निपाणीच्या कर्तृत्ववान लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नामुळे मानकापूर ते आयको सूतगिरणीपर्यंत डांबरीकरण पूर्ण झाल्यामुळे मानकापूरच्या महाशिवरात्र यात्रेला नवी झळाळी मिळाली आहे. त्यामुळे मानकापूरच्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून डांबरीकरणाचं काम उत्कृष्ट झालं असल्यामुळं आमदार जोल्ले यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान आमदार जोल्लेंच्या विकास कामांचा मानकापूरमध्ये धडाका चालू असून मानकापूर स्वागत कमान ते आर्गे विहिरीपर्यंत आणि आर्गे विहिरीपासून मानकापूर झेंडा चौकापर्यंत रस्त्याचं काम जलद गतीनं चालू असून आमदार जोल्लेंच्या विकास कामाला तोडच नाही, असे कौतुकाचे उद्गार मानकापूर भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते जयसिंग लोंढे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. मानकापुरातील महाशिवरात्री यात्रेला मानकापुरातील प्रमुख रस्ते चकचकीत झाले असून विकास म्हणजे जोल्ले आणि जोल्ले म्हणजे विकास असं समीकरण बनलं असल्याचं हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष युनुस मुलानी यांनी बोलून दाखवलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.